आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
महावितरणचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे साहेब यांची भेट घेतली. काही दिवसांपूर्वी आम्हाला असं समजलं की जे ग्राहक सोलार पॅनल च्या माध्यमातून नेट मीटरिंग करतात, त्याची वीज वापरतात आणि त्यातली काही वीज ही जी शिल्लक राहते ती महावितरणला ते ग्राहक परत देतात, ते बिलचा डिफरन्स घेतात. अशा पद्धतीची जी योजना खूप चांगली योजना होती, कारण की सोलार पॅनलच्या माध्यमातून जी ऊर्जा तयार होते ती खरं तर स्वच्छ ऊर्जा आहे, त्याचे काही लॉसेस नाहीत. आणि त्याच्यामुळं पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा सूर्यघर पीएम सूर्यघर नावाची योजना आणून एक कोटी लोकांना त्याचा फायदा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण एक धक्कादायक माहिती आमच्या समोर आली की महावितरणनं जे एम ई आर सी आहे, वीज नियामक मंडळ आहे, त्याच्याकडे एक प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या प्रस्तावामध्ये त्यांनी जे ग्राहक सोलार पॅनल वापरतायत त्यांना रात्री नऊ ते सकाळी सहा ही जी वीज आहे ती नॉर्मल ग्राहकांना जे रेट आहे त्या माध्यमातून ती वीज विकली जावी, त्यांना बिल आकारलं जावं, अशा पद्धतीचं एक धोरण आणण्याच्या पद्धतीचं एक प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्तावाला आमचा आम आदमी पार्टी म्हणून पूर्णपणे विरोध आहे. आज कोल्हापूरमध्ये साडेसात हजार ते आठ हजार जे ग्राहक आहेत जे सोलार पॅनल वापरतायत, काही इंडस्ट्रीज आहेत की जे सोलार पॅनलच्या माध्यमातून वीज विजेचा वापर करतायत. खरं तर या सगळ्यांना आणि एकंदर एकंदरीतच पीएम सूर्यघर योजनेला हरताळ फासण्याचं काम हे सरकार करण्याचा प्रयत्न करताय. माझी ऊर्जा मंत्र्यांना किंबहुना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ही विनंती आहे आणि हा आग्रह आहे की अशा पद्धतीचा जर प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव मागे घ्यावा. वीज नियामक मंडळाला तुम्ही सांगावं की अशा पद्धतीचा अन्याय आम्ही करणार नाही आणि जर हा जर रेटा लावला, जर वीज ग्राहकांना सोलार पॅनल यूज करणाऱ्यांना जर कराच्या खाई तुम्हाला ढकलायला असेल तर आम आदमी पार्टीचा त्या ठिकाणी विरोध असेल आणि हा हे जर प्रस्ताव मान्य झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.